जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां, बोला.
तो मला <chuckles> अनुभव सांगायचा होता म्हणून फोन केला.
हां. कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी आता सध्या तर मी यूकेमध्ये राहतेय, ब्रिस्टलमध्ये.
बरं. अच्छा, अच्छा. बरं, बरं.
पण मी मूळ पुण्याची आहे.
अच्छा. हां, हां.
आणि माझे सगळं माहेर तिकडचेच आहेत म्हणजे.
अच्छा, इंडियातलेच.
हां, हां, इंडियामधलेच आहेत.
हां.
आम्ही आत्ता 2 वर्ष झाले यूकेमध्ये शिफ्ट झालोय.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर अनुभव असा आला, मी सांगते पटकन, की अ, मी मी आधी तिकडे इंडियामध्ये असताना खूप चांगला माझा जॉब होता.
हां, सांगा.
अगदी IT कंपनीमधला आणि चांगल्या पोस्टवर मी काम करत होते.
अरे वाह! हां, हां.
पण मिस्टरांना इथे येण्याची संधी मिळाली म्हणून आम्ही इथे आलो.
अरे वाह! हं.
आणि माझा 2 वर्षाचा मुलगा आहे. तो खूप म्हणजे लहान होता. तर इथे आल्यावर सगळंच वेगळं ना.
अच्छा.
इथे म्हणजे शाळा वेगळ्या, कोणी दिसत पण नाही असं <chuckles> सांगायला कोणी लोकं नाही वगैरे.
हो, हो. <laughs> खरं, खरं. हं.
असं होतं. तर मग पहिले 6 महिने आम्हाला इथे सेटल व्हायलाच गेले. त्यामुळे मी काही अप्लाय केलं नाही कुठे.
हां, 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 हां.
आणि त्याच्यानंतर मग 6 महिन्यानंतर मी हळू-हळू सुरुवात केली.
अच्छा.
पण इथली प्रोसेसही वेगळी आहे.
हं, हं.
इंडिया म्हणजे आपण जसं इंडियामध्ये समोरासमोर बसून असं इंटरव्ह्यू वगैरे घेतो. आपल्याला कळतं मुळात इंटरव्ह्यूला वाल्याला बघितल्यावरच की आपलं सिलेक्शन होतंय का नाही.
हां, हां. <laughs> हां, हां.
पण इथे तसं नाहीये. इकडे म्हणजे तुम्हाला ते सगळे प्रश्न सगळ्यांना विचारतात.
हं. हां.
अगदी तुम्हाला ऑफिस सांगतात, तुम्ही पार्किंग कुठं करणार ते पण सांगतात, तुमचे कलीग काय असणार ते पण सांगतात. तर पहिल्या-पहिल्यांदा मला असं वाटायचं, की एवढं सगळं हे सांगतायत म्हणजे आपलं सिलेक्शन झालंय की काय?
हां. अरे!
आणि <chuckles> पण ते झालेलं नसायचं.
<laughs> हां. हं.
खूप रिजेक्शन झालं मग.
अच्छा.
खूप म्हणजे खूप म्हणजे मला खूप म्हणजे असं मग डिप्रेशन यायला लागलं, की मी एवढं चांगलं सगळं करून सुद्धा म्हणजे माझं काहीच होत नाहीये इथे.
हं. हं. हं.
आणि माझी आई पहिल्यापासून गजानन महाराजांचं करते.
अरे! ओह!
शेगावला जाते. माझा मुलगा पण गजानन महाराजांचाच प्रसाद आहे म्हणजे.
अरे वाह!
तर हां, म्हणजे माझ्या मम्मीला गजानन महाराजांनी असं दर्शनही दिले प्रत्यक्ष असं.
बापरे!
तर हो, साक्षात्कार झालाय. तर मग आम्ही मग त्याच्यानंतर मग मी पण तेच करायचे.
हं.
मग हळू-हळू मी स्वामी समर्थांचं बघायला लागले आणि मग स्वामींची पण पूजा करायला लागले.
हां. हं. हां.
आणि मग नंतर माझं हे काम होत नव्हतं म्हणून मग मी माझ्या मनात आलं, की मी इकडे आली आहे. तिकडे असताना तर मी मठात वगैरे जायचे. मग इथे काहीच नाही, माझ्या घरात कोणीच नाहीये देव म्हणजे असे स्वामी म्हणजे गजानन महाराजांची पोथी आहे, गुरुचरित्र आहे आणि बाकी सगळे देव आहेत, पण स्वामी नाहीयेत.
अच्छा. हं. हां, हां. हां, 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 हां.
म्हणून मग मी मम्मीला म्हणलं, की "तू मला मूर्ती पाठव."
अच्छा.
मग ती येण्यासाठी पण एक छोटासाच अनुभव आहे.
हां, हां.
म्हणजे ती काही येत नव्हती अशी जवळ, म्हणजे असं खूप अडथळे आले. पण मग आम्हाला कळलं इथे एक इंडियन कम्युनिटी आहे.
अरे बापरे!
त्यांच्यातली एक मुलगी मला कळालं ती अगदी माझ्या 2 लेन सोडूनच राहते. तर ती पुण्यात गेली होती.
अरे बापरे!
मग मम्मीचा मी तिला कॉन्टॅक्ट दिला आणि मग असं तिने माझ्यासाठी मूर्ती आणली आणि ती बरोबर गुरुवारी माझ्या घरी मूर्ती आली.
हां, हां. वाह!
हां, म्हणजे 1-1.5 वर्षापूर्वी इथे यूकेमध्ये.
<chuckles> अच्छा. हां, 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 हां.
आणि मग तेव्हापासनं मग मी पारायण करायला सुरुवात केली. सारामृताचे पारायण केले, गुरुचरित्राचं पारायण केलं, शंकर महाराजांच्या पोथीचं पारायण केलं. असं हळू-हळू करत मागच्या गणपतीला मला नोकरी लागली.
बापरे! हं.
ती पण अशी साधीच लागली म्हणजे 6 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर.
हां.
पण मी खुश होते, की चला पहिल्यांदा मला इथे आल्यावर नोकरी लागली तरी स्वामींच्या कृपेने.
अच्छा. <chuckles> हां, हां. हे महत्वाचं. बरोबर.
हां, म्हणून मी खुश होते. मग त्याच्यानंतर 6 महिन्यांनी परत आम्हाला इंडियामध्ये जावं लागलं आणि ती नोकरी काही चांगली नाही लागली. म्हणजे तिथले जे लोकं होते ना, ते खूप असं म्हणजे इंडियन आहे तर असं काहीतरी बोलायचं, असं जेवणावरनं चिडवायचं असे हो निघाले.
अरे बापरे!
मग मी म्हटलं स्वामींना, "तुम्ही मला असं का नोकरी दिली?
हां, हां.
म्हणजे स्वामी माझं एवढं सगळं चांगलं होतं.
हां, हां.
मग तुम्ही मला दिली खरी, पण अशी चांगली नाही दिली ना. मला चांगली पाहिजे.
हं, हं.
जशी मी प्रॉपर IT कंपनीमध्ये इंडियामध्ये काम करत होते तसं मला करायचंय."
अच्छा. हां, हां.
मग आम्ही असं बोलून ती नोकरी मला सोडायला लागली, कारण ते खूप मला म्हणजे हॅरॅसमेंट करायचे. आणि मग मी इंडियामध्ये आले.
अरे बापरे! मग जेवणावरनं का नावं ठेवत होते ते? आपलं जेवण तर सगळ्यात सुंदर आहे.
असंच म्हणजे आपल्या हो, पण ते इथं खात नाही ना, म्हणजे इथले काही-काही लोकं आहेत, म्हणजे खूप चांगली पण लोकं आहेत.
हां, हां, हां.
पण जे काही यंग तरुण असतात त्यांना एवढं कळत नाही.
बरोबर.
मग ते असं नाही का, "समोसा, oh shall have samosa, samosa" असं म्हणजे काही असं चिडवायचं थोडंफार.
हां, हां. <laughs> अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. आणि कामात पण असं म्हणजे असं चांगलं काम नाही दिलं वगैरे. कारण ती एवढी कंपनी पण मोठी नव्हती म्हणजे.
हां, हां, हां.
त्यामुळे त्यांचे म्हणजे विचारच तसे होते ना त्यामुळे.
अच्छा. हां, हां. बरोबर. हो, हो, हो.
शिक्षण नसेल तर असा फरक पडतोच नाहीतरी.
खरं आहे. हे बरोबर आहे.
<chuckles> तर हां. मग मी इंडियामध्ये आले पुन्हा ह्या वर्षी 1-2 महिने राहिले.
हां. हं, हं.
मग तेव्हा मी पुन्हा मठामध्ये जायला लागले.
हां, हां.
मग तिकडे आल्यानंतर मी परत पारायण केलं आणि बेसनच्या लाडूचा प्रसाद केला स्वामींना माझ्या हाताने आणि मी म्हटलं, की "स्वामी मला इथनं वापस जायच्या आधी नोकरी लागू द्या.
अरे बापरे! हं. आई गं! <chuckles>
आणि मी या मठात येऊन बेसनाचा लाडवाचा प्रसाद देईन म्हणलं माझ्या हाताने." कारण मला तिथं असं काहीच करता येत नाही. म्हणजे तिथं प्रसाद वाटायचं म्हटलं तरी लोकं नाहीयेत. कोणाला वाटायचं?
अच्छा.
आम्ही इनमिन 3 लोकं घरामध्ये असतो.
बरोबर.
तर मग म्हटलं मला बरं नाही वाटत म्हटलं स्वामी तुम्ही मला इथनं जायच्या आधी नोकरी द्या.
हां.
मग ती तिकडनं यायच्या आधी मला अजून एक नोकरी लागली. ती लॉ फर्ममध्ये लागली. ते लोकं चांगले मिळाले, पण ती पण पार्ट टाईम लागली.
हं. अरे वाह! हं, हं, हं.
मग असं <laughs> म्हणजे मला मिळत गेले, पण असं मनासारखं काही नाही मिळालं.
<chuckles>
मग आत्ता ह्या गणपतीला पुन्हा सप्टेंबरला मला पुन्हा IT कंपनीमध्ये जॉब लागला आणि तो इतका चांगला लागला आता, की ती इथली मधले म्हणजे एकदम अशी टॉप कंपनी आहे आणि मी प्रॉपर HRमध्ये काम करते.
मनासारखं नाही. हं. हां. अरे वाह! अरे वाह!
तर यामध्ये केंजळे दादांचा पण खूप म्हणजे मला सपोर्ट होता, की मी त्यांना मध्ये-मध्ये फोन करत होते आणि त्यांनी मला सांगितलेलं एकदा मागे सांगितलेलं, की श्रीसुक्तची सेवा कर.
वॉव! अच्छा. हां, हां.
ती मी केली होती.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर आत्ता हा रिझल्ट लागायच्या आधी मी त्यांना विचारलं होतं, की मला जॉब लागेल का? म्हणजे सगळे म्हणजे मी आधी स्वामींसमोर ना चिठ्ठ्या पण टाकायचे ताई खरं सांगायचं तर आणि जे उत्तर येईल ते मी मान्य करायचे.
हां, हां. <chuckles> हां, हां, हां.
कारण मला कळायचं, की हे स्वामींचं खरंच उत्तर आहे.
अरे वाह!
दिव्यामध्ये त्या दिवशी चंद्रकोर येते, नाहीतर मग काहीतरी साक्षात्कार होतो किंवा असं म्हणजे आपल्याला कळतं ना, जेव्हा स्वामी आपल्याशी बोलतात आपल्याला कळतं, की ते काय बोलतायत ते.
हां, हां. हां. हो, हो. हे बरोबर आहे.
हां, मग तसं मला कळायचं. मग ह्याच्या वेळेस ना दोन्ही उत्तर आली, हो, नाही. मग मी अशी खूप कन्फ्यूज झाले.
हं.
म्हणून मी केंजळे दादांना फोन केलेला.
हां. हं.
तर ते म्हणले, "बेटा तुझं पुढच्या गुरुवारपर्यंत काम होईल."
अरे बापरे! हां.
मला इतकं बरं वाटलं.
हां. <chuckles>
पण पुढच्या गुरुवारी मला फोन आलाच नाही. मग मी म्हटलं दादांना मेसेज केला की नाही आला काही अजून, म्हणजे नाही होत मला वाटलं, कारण इथं असंच आहे, नाही झालं वेळेत तर नाही होत.
हं. हं. हां, हां.
मग मी सोडून दिला विषय आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजे मंगळवारी मला फोन आला आणि गुरुवारी माझं जॉइनिंग झालं.
हं. हां. हं. ओह!
मला इतकं बरं वाटलं, इतकं बरं वाटलं, कारण इथे नोकरी मिळणं खूप मुश्किल आहे.
<chuckles>
त्यात एवढ्या चांगल्या कंपनीमध्ये एवढ्या चांगल्या पोस्टची नोकरी मिळणं तर त्याहून मुश्किल आहे.
खरं आहे. हो, हो. बरोबर.
सो स्वामींनी मला प्रत्येक वेळेस म्हणजे थोडे-थोडे देत गेले, असं रिकामं नाही ठेवलं.
<chuckles>
पण शेवटी जे मला पाहिजे, जसं पाहिजे तसंच दिलं.
<chuckles> दिलं. किती छान हो ताई.
सो आणि मी बोलले होते स्वामींना हां, की माझं झालं ना हे, तर मी तुम्हाला अनुभव शेअर करेल म्हणून.
हां. हो का? अच्छा.
असंही बोलले होते. हो, नक्की बोलले होते मी.
केलं स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली बघा.
<chuckles> हो, हो, हो.
हं. खूप छान ताई.
हो.
तुम्हाला नाव सांगायचंय?
हो, मी ऐश्वर्या बोलतीये.
बरं, बरं.
पुण्यामध्ये राहते, आता इथे राहते. हां, UKमध्ये.
बरं, बरं. मी शेअर करते हां ताई.
हां. हो, हो. करा.
हं, Shri Swami Samarth.
Thank you so much. हो, श्री Swami Samarth.
Shri Swami. <chuckles>
Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.